maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. गराडा गावातील गौशाळा की नरकशाळा, जनावरांचा चिखलात मृत्यूसमान दिवस. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील गराड येथील गौशाळेमध्ये अमानुष चित्र समोर आल्याचं दिसत आहे. येथे बैलांच्या नावाखाली सुरू असलेली ही गौशाळा प्रत्यक्षात अत्याचाराचं ठिकाण बनली असल्याचा आरोप केला जात आहे. दिवसभर चिखलात उभे असलेले बैल, त्यात त्यांना चारा नाही, पाणी नाही, तसेच आजारी पडलेली जनावर आणि तरी प्रशासन गप्प का असा प्रश्न प्राणीप्रेमी करू लागले आहेत. मुंबईच्या प्रियमित्रा फाउंडेशन अंतर्गत चालणाऱ्या ध्यान फाउंडेशनच्या गौशाळेत बैलांची अक्षरशः दुर्दशा सुरू असून चिखल, दुर्गंधी आणि उपासमारीच्या छायेत ही जनावरं तडफडत आहेत. गौशाळा चालवणारे लोक मजुरीच्या नावाखाली फक्त दिखावा करत असल्याचा आरोप केला जात आहे. तर हा धर्माच्या नावाखाली पापाचा व्यवसाय नाही तर काय, असा प्रश्न देखील विचारला जाऊ लागलाय.